Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नाश्त्यासाठी नाचणीचा dhokla बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, ही एक वाटी आपण नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी दही, लसूण मिरची कोथिंबीरचा ठेचा, एक वाटी साखर, थोडीशी हळद, 2 चमचे तेल, ही त्यात टाकण्यासाठी इनो, फोडणीसाठी हिरवी मिरची, कढीपत्ता आणि हिंग. चला तर मग आता आपण मिश्रण तयार करून घेऊ. अगोदर आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, मी पाणी उकळवायला ठेवलेलं आहे. पाणी उकळवून घ्यायचं चांगलं, तोपर्यंत आपण हे मिश्रण तयार करून घ्यायचं. एक वाटी मी इथे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, त्यात हा अर्धी वाटी जाड किंवा बारीक रवा, एक चमचा साखर, किंचित हळद, हळद कमी घालायची जरा, हा ठेचा, लसूण मिरची कोथिंबीरचा ठेचा, चवीप्रमाणे मीठ. आणि आता आपण हे अर्धी वाटी दही. आता अगोदर आपण हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊ. ज्या वाटीने आपण नाचणीचं पीठ घेतलं त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये आपण अगोदर एक वाटी पाणी टाकून घेऊ. आता हे मिश्रण आपण सगळं एकजीव करून घेऊ. आपण अर्धी वाटी दही टाकलंय आणि एक वाटी पाणी. आता आपण थोडंसं 5 ते 10 मिनटं आपण सगळं मिक्स करून मुरत ठेवू जरा. एका मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं, अजिबात त्यात गुठळ्या वगैरे ठेवायच्या नाही. थोडासा हिंग. आता हे मिश्रण चांगलं फेटून झालंय. आता आपण त्यात 2 ते 3 चमचे तेल टाकून घेऊ. तेलामुळे आपला dhokla छान स्पॉन्जी आणि मऊसूत होतो, म्हणून तेल टाकणं आवश्यक आहे. आणि जेवढं तुम्ही फेटून घ्याल तेवढा dhokla तुमचा छान स्पॉन्जी येतो. आता हे आपण 5 ते 10 मिनटं झाकून ठेवू, म्हणजे त्यात रवा पण आपला छान भिजेल.
आता बघूया आपण 5 मिनिटांनी. हे बघा, 5 मिनिटांनी छान असं थोडं फुलून आलेलं आहे. आता बघायचं आपण किती घट्ट आहे किती पातळ आहे, त्याप्रमाणे आपण पाणी घालायचं. अजून थोडंसं आपण पाणी घालू, कारण रवा शोषून घेणार ना पाणी, म्हणून आपण थोडंसं पाणी घालू परत. म्हणजे एकूण मला 1.5 वाटी पाणी लागलं आणि अर्धा वाटी दही, कारण तो रवा जाड होता त्यामुळे. आता आपण चांगलं ढोकळा फुलून येण्यासाठी आपण सोडा किंवा इनोचा वापर करायचा. आता मी इथे 1 चमचा इनो टाकून घेते, त्यावर थोडंसं पाणी टाकायचं, मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं आणि आपण पाणी चांगलं उकळून घ्यायचं. आता जास्त वेळ करायचा नाही आपल्याला. हे बघा, असं पाणी छान उकळून घ्यायचं. बघा, असं छान आपण फेटून घेतलं. आता आपण भांड्याला तेल लावून घेतलं. तुम्ही कशात करत असाल त्याला तेल लावून घ्यायचं भांड्याला. आता आपण हे मिश्रण त्यात ओतून घेऊ. हे बघा, आता मिश्रण आपण डब्यामध्ये ओतून घेतलं. आपलं पाणी छान खळखळ छान उकळलं पाहिजे आणि थोडंसं असं जरा ठोकून घ्यायचं जरा असं. लगेच आपण त्यावर झाकण ठेवायचं. 15 ते 20 मिनटं आपण मीडियम गॅसवर आपण ढोकळा आता होऊ देऊ आपण. चला आता आपण बघूया, 15 मिनटं झालेले आहेत मीडियम गॅसवर. हे बघा, आता आपण चेक करू झाला का बघूया आपण. हे बघा, झाला आपला ढोकळा झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि थंड करून घेऊ. 5 मिनटं असा वाफेवर ठेवायचा. 5 मिनिटांनी नंतर झाकण उघडून आपण 10 मिनटं गार करून घ्यायचा. नंतर मग तुम्हाला दाखवते. बघा, आता आपण ढोकळा गार होतो तोपर्यंत आपण आता फोडणी करून घेऊ ढोकळ्याची. तेल टाकून घेऊ. तेल तापलं की मग आपण राई टाकू. राई चांगली तडतडली की मग आपण हिरवी मिरची घालू, कढीपत्ता, आता आपण गॅस बंद करून टाकू. गॅस बंद केल्यानंतर तीळ घालायचे आपण, तीळ आणि थोडासा ओवा. आता ही आपली फोडणी छान खमंग झालेली आहे. आता आपण dhokla चिरून घेऊ. आता आपला dhokla थंड झालेला आहे बघा. अगोदर असं साईडने आपण असं सुटा करून घ्यायचं, मोकळं करून घ्यायचं. आता आपण याला कापे देऊ. हे बघा, अशा प्रकारे आपण dhokla कापून घेतला. आता आपण त्यात फोडणी घालू. आता आपण तयार केलेली फोडणी आपण ना हिंग याच्यात टाकला अगोदर, आपण यात टाकलेला आहे मिश्रणात, त्याच्यामुळे आता वरतून नाही टाकला आपण. हा dhokla ज्यांना डायबिटीस असेल त्यांच्यासाठी तर एकदम उत्तम आहे. नाश्त्याला काय करायचं असा प्रश्न पडत असेल तर झटपट आपला हा dhokla तयार होतो आणि पौष्टिक आहे. भरपूर प्रमाणात नाचणीमध्ये कॅल्शियम आहे, दह्यामध्ये प्रोटीन्स आहे, तीळमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे. हे बघा, फोडणी छान खमंग आपण त्यात टाकून घेतली. आता थोडंसं सुकं खोबरं मी किसून घेतलं, तुम्हाला आवडत असेल तर टाका, पण चांगलं पौष्टिक आणि चांगलं लागतं चवीला. थोडीशी कोथिंबीर. झाला आपला नाचणीचा dhokla तयार झाला. पौष्टिक dhokla, झटपट होणारा आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना चालणारा असा पौष्टिक नाचणीचा dhokla. अशा या माझ्या पद्धतीने बघा बरं करून. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे बघा, तयार झाला आपला नाचणीचा dhokla. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना चालणारा असा पौष्टिक असा नाचणीचा dhokla. माझ्या अशा या पद्धतीने करून बघा. हे बघा कसं छान जाळीदार झालेला आहे. बघा किती जाळी आलेली आहे त्याला, बघा दिसते का हे बघा. आणि चवीला तर अप्रतिम लागतो. नक्की या माझ्या सोप्या पद्धतीने बनवून बघा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर अजून तुम्ही बघत असाल माझी रेसिपी आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.